भारतातील आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण झाली आहेत. काळ्याकुट्ट अध्यायाला 50 वर्ष पूर्ण झाली. लोकशाहीच्या हत्येचा काळा अध्याय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विशेष लेखातून काँग्रेसवर निशाणा साधलाय. त्यामुळे काळ्याकुट्ट अध्यायाला 50 वर्ष पूर्ण झाल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. इंदिरा गांधी यांनी त्यांच्या कार्यकाळात आणीबाणीची घोषणा केली होती. तर मुख्यमंत्री फडणवीसांच्या लेखात नेमकं काय म्हटलंय पाहूयात. 25 जून 1975 देशातील एका काळ्याकुट्ट अध्यायाला आज 50 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्याला सुवर्ण महोत्सव म्हणायचं तरी कसं, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. महोत्सव हा चांगल्याचा करायचा असतो. संविधान आणि संविधानिक व्यवस्था आणि लोकशाही पायदळी तुडवणाऱ्या अध्यायाला 50 वर्ष आणीबाणीनं अनेक कुटुंबियांना उद्ध्वस्त केलंय. तर घरातील कमावती व्यक्ती कारागृहात असताना अनेक कुटुंब कर्जबाजारी झाली. त्याचबरोबर मानसिक आणि आर्थिक अशा दोन्ही पातळ्यांवर शोषण झालं. मी केवळ 5 वर्षांचा होतो. माझे वडील गंगाधरराव फडणवीस यांनाही अटक झाली होती. कारागृहात डबा घेऊन जाताना किंवा त्यांना वैद्यकीय तपासणीसाठी नेताना फक्त भेट होत असे. तर लहान वयात वडिलांपासून बराच काळ दूर राहावं लागलं, त्यामुळे मनातून चीड होती.